जनसुरक्षा कायद्यावरून उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा सरकारला लक्ष्य केलं आहे.
सुरुवातीच्या पॅराग्राफमध्ये दोन वेळाला कडव्या डाव्या म्हणजे काय, कडवे डावे म्हणजे काय? मी तेव्हा प्रेस समोर बोलताना म्हटलं होतं की कडवे वाल मला माहिती आहेत, पण त्या वालाला सुद्धा मोड फुटतात की नाही सुप्रिया मला माहिती नाही, कडवे वालाला पण. पण कडवे डावे म्हणजे काय? बरं, कडवे डावं आणि उजवं म्हणजे नेमकं आहे तरी काय प्रकरण हे, म्हणून मी समजून घेतलं की डावं काय आणि उजवं काय. तर आपल्या संविधानात असं डावं आणि उजवं नाहीच आहे. त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्ष आहे, सगळ्यांशी समान वागणूक आहे वगैरे वगैरे सगळं काय काय लिहिलेलं आहे. पण कडवं डावं हे असता कामा नये, अमुक किंवा कडवं उजवं हे असलंच पाहिजे असं काहीच लिहिलेलं नाहीये. माणसाला माणसासारखं राहू दिलं जाणं याला कुठल्या बाजूला म्हणायचं ते तुम्ही म्हणा. आणि भारतीय जनता पक्ष जे काय आज करतंय, एक तर आता हे सगळ्यांना कळलेलं आहे की यांचा स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय सहभागच नव्हता, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा यांचा सहभाग नव्हता. हे म्हणजे असं म्हणा पाहिजे तर की आयत्या बिळावरती नागोबासारखे बसले जातात आणि लोकांकडनं दूध पाजायची अपेक्षा करतायत. मग हा हे जे काही टेबल टेनिस चाललंय, तुम्ही स्वच्छ म्हणा की दहशतवाद किंवा देशद्रोही विरोधी कायदा आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. जो कोणी या मग त्याच्यात जात पात धर्म बघू नका, जो कोणी देशाच्या विरोधात कारवाया करेल त्याचा देशद्रोही हाच धर्म लटकवा त्याला फासावरती, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. पण त्याच्याबद्दल काही स्पष्टता नाहीये. आणि एकूण जर का बघितलं की कायदा कशा पद्धतीने हे वापरू शकतात, आज पेपरमध्ये बातमी आहे त्या वसई विरारच्या माजी आयुक्तांना अटक झाली का, त्यांच्याकडे रोकड सापडली, बरोबर आहे. मग मंत्र्याच्या घरी रोकडेची बॅग दिसली, त्याला त्याला का नाही अटक होत, त्याला का नाही अटक झाली? त्याला समज देऊन सोडून देतात, अरे अशी बॅग उघडी टाकू नको, पुढच्या वेळेला बंद ठेव. मग मला कोणीतरी विचारलं की अहो यांच्या घरातला व्हिडिओ कसा आला असेल हो? म्हटलं आतापर्यंत मी ऐकलं होतं की भिंतीला कान असतात, आता भिंतीला डोळे आले. आणखीन काही दिवसांनी भिंतीला जर का तोंड फुटलं तर मग यांची काय खरं नाही. पण हा कायदा जे मग आपल्याला सांगितलं जातं तुमच्या विरोधात नाहीच आहे, पण ह्या कायद्यामध्ये जो काही तुम्ही दुजाभाव करत आहात की इकडे रोकड सापडली तरी त्यांना सोडून दिलं आणि यांना रोकड सापडली म्हणून, म्हणजे तुम्ही एक पूर्वग्रह दूषित किंवा एखाद्या व्यक्तीला आयुष्यातून उठवायचंय, मग त्याला एकतर खोटं कांड करून त्याच्यात अडकवा, त्याच्यावरती असे आरोप टाका की बेलच मिळणार नाही. आणि मग न्यायालयासमोर जेव्हा ते प्रकरण येईल एक वर्षाने, दोन वर्षांनी, तीन वर्षांनी, तेव्हा त्या तपास यंत्रणा सांगतात आमच्याकडे पुरावे नाहीत, यांना सोडून दिलं तरी चालेल. ह्याच्या आयुष्यातली तीन वर्ष चार वर्ष काय असतील ती वाया गेली, याची भरपाई कोण करणार?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.